नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra nursing CET 2025ची परीक्षा नुकतीच पार पाडली आणि येणाऱ्या एक महिन्यामध्ये MH nursing CET 2025ची answer key plus result show होऊन जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे का प्रवेश प्रक्रियेसाठी कोणती कागदपत्र आवश्यक आहेत? तर मित्रांनो, याच व्हिडिओमध्ये आपण या सर्व प्रकारच्या कागदपत्रांची माहिती घेणार आहोत. आवश्यक कागदपत्रांची यादी. MH nursing CET 2025चे ॲडमिट कार्ड, परीक्षेचे प्रवेशपत्र. 2 आहे MH nursing CET 2025चा निकाल, जो तुम्हाला परीक्षेचा रिझल्ट लागल्यानंतर तंतोतंत काढता येईल. तिसरं महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहे 10वी आणि 12वीचे मार्कशीट व प्रमाणपत्रे, म्हणजे शैक्षणिक पात्रतेची पुष्टी करण्यासाठी 10वी 12वीचे मार्कशीट तुम्हाला गरजेची आहे. त्यानंतर आहे जन्म प्रमाणपत्र, हे वयाची पुष्टी करण्यासाठी आहे. राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र आणि डोमेसाईल प्रमाणपत्र, हे दोन्ही डॉक्युमेंट्स तुम्हाला महाराष्ट्राचा आणि भारतीय असल्याचा पुरावा देण्यासाठी पूरक ठरतात. त्यानंतर आहे आधार कार्ड. आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा मतदान कार्ड हे तुमच्या ओळखीचा पुरावा देण्यासाठी गरजेचे आहे. त्यानंतर आहे जात प्रमाणपत्र. जर तुम्हाला लागू असेल तर आरक्षणाच्या लाभासाठी जात प्रमाणपत्र आवश्यक आहे. उदाहरणार्थ SC, ST, OBC कॅन्डिडेटला पुढील शिक्षण मोफत घेण्यासाठी किंवा आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी जात प्रमाणपत्र गरजेचे आहे. त्याच समोरील जात वैधता प्रमाणपत्र सुद्धा गरजेचे आहे. त्यानंतर आहे वैद्यकीय फिटनेस प्रमाणपत्र. जर विद्यार्थी एखाद्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेत आहे तर तो पुढील 3 वर्ष सुखरूप राहिला पाहिजे किंवा तो मेंटली फिजिकली फिट असला पाहिजे. त्यासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला मेंटली फिट आणि फिजिकली फिट म्हणजेच मेडिकल सर्टिफिकेट, फिटनेस सर्टिफिकेट मागतात. त्यानंतर आहे पासपोर्ट साईज फोटो. नवीनतम रंगीत फोटो द्या, जेणेकरून तुमची ओळख पटण्यामध्ये काही अडचण जाणार नाही. त्यानंतर आहे कॅप राऊंड नोंदणी फॉर्म. हा फॉर्म केव्हा चालू होईल? जेव्हा तुमचा रिझल्ट लागेल तेव्हा तुम्हाला कॅप राऊंडचे जे फेऱ्या आहे त्या चालू होऊन जातील. त्यानंतर बघा, कागदपत्र सादर करताना लक्षात ठेवायच्या गोष्टी. सगळ्यात अगोदर आहे प्रमाणपत्रांची छायांकित प्रती. सर्व कागदपत्राची स्पष्ट व वाचनीय छायांकित प्रती तयार ठेवा. डिजिटल फॉर्मॅट, फोटो स्वाक्षरी JPG फॉर्मॅटमध्ये असायला हवा. इतर कागदपत्रे PDF फॉर्मॅटमध्ये स्कॅन करा. फाईल साईज, शक्यतोवर स्वाक्षरी किंवा फोटोची साईज ही 20 KB ते 100 KB आणि PDFची साईज हे 5 MB पर्यंत ठेवा, जेणेकरून तुम्हाला फाईल अपलोड करताना कोणतीही प्रकारची अडचण येणार नाही. नाव व इतर माहिती. सर्व कागदपत्रावरील नाव व इतर माहिती अर्जातील माहितीशी जुळून आहे का नाही हे बघा, जेणेकरून जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट व्हेरीफाय करायला जासाल तेव्हा तुम्हाला डेट ऑफ बर्थ हे तुमच्या आधार कार्डवरील डेट ऑफ बर्थशी मॅच होत आहे का, कारण खूप वेळा काय होते की घाई गडबडीमध्ये फॉर्म भरल्यामुळे खूप काही नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक किंवा जे डेट ऑफ बर्थ चुकल्या जाते, पण त्याला घाबरून जाण्याचं काही कारण नाही.
त्यांचे सुद्धा सोल्युशन आहे. महत्त्वाचे सूचना: सर्व कागदपत्रांची मूळ व छायांकित प्रती प्रवेश प्रक्रियेदरम्यान आवश्यक असतात. प्रवेश प्रक्रियेचा प्रत्येक टप्प्यावर आवश्यक कागदपत्र सादर करण्याची तयारी ठेवा. अधिकृत वेबसाईट व सूचना वेळोवेळी तपासून पहा, जेणेकरून तुम्हाला MHT CET नर्सिंगसाठी जे काही आवश्यक माहिती आहे ते तुम्हाला साईटवरती उपलब्ध असेल. मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला MHT CET नर्सिंगच्या ऑफिशियल वेबसाईटची लिंक प्रोव्हाइड करतो, जेणेकरून तुम्ही तिथं क्लिक करून जे काही महत्त्वाच्या नोटिफिकेशन आले आहे ते तुम्ही बघू शकाल. तर मित्रांनो, MHT nursing CET document कोणकोणते हवे हे तुम्हाला कळले असेल. तर मित्रांनो, तुम्हाला MHT CET नर्सिंगबद्दल कोणत्याही प्रकारची शंका असल्यास तर नक्की कमेंट्समध्ये ते मेन्शन करा, जेणेकरून मी त्यावरील पुढील व्हिडिओ बनवू शकेल. आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.